अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का, आपली नाभी ही शरीराचा केवळ एक भाग नाही तर आपल्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. जसे की तुम्हाला माहीत आहे की बाळ आईच्या गर्भात वाढते तेव्हा त्याला त्याची सर्व शक्ती, पोषण आणि ऊर्जा आईच्या नाभीतून मिळते. याचा अर्थ नाभी ही जीवनाचे पहिले दार आहे. म्हणून म्हटले जाते, नशीब बदलण्याचे रहस्य आपल्या नाभीत लपलेले आहे. शास्त्रांमध्ये याचा उल्लेख आहे. भगवान विष्णूंच्या नाभीतून एक कमळ निघाले आणि त्या कमळावर भगवान ब्रह्मा प्रकट झाले. संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. कल्पना करा की सृष्टीची सुरुवात जिथे झाली तिथे किती अद्भुत रहस्य लपले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर तो उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केला तर तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकते. झोपताना तुम्हाला फक्त तुमचा हात हळुवारपणे तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि दोन जादुई शब्द म्हणावे लागतील. विश्वास ठेवा, गरिबी, दुःख, संकटे तुमच्या आयुष्यातून हळूहळू नाहीशी होतील आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर भरभरून येतील. घर सुखसमृद्धी आणि ऐश्वर्याने भरून जाईल. कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. अतिशय साधा आणि सोपा उपाय तुमची ऊर्जा जागृत करतो आणि संपूर्ण विश्वाच्या शक्ती तुमच्याकडे आकर्षित करतो. जेव्हा तुम्ही तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवता तेव्हा तुमची सर्व एकाग्रता आणि लक्ष तेथेच केंद्रित करा आणि तिथेच तुमचे नशीब बदलू लागते. आता प्रश्न असा आहे की ते दोन शब्द कोणते? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण जोपर्यंत तुम्हाला हे रहस्य पूर्णपणे समजत नाही तोपर्यंत याचा कोणताही परिणाम तुमच्यावर होणार नाही. करून पहा. मानव आयुष्यभर कठोर परिश्रम करतात. काही शेतात घाम गाळतात, काही नोकरीत काम करतात आणि काही व्यवसायात दिवस रात्र काम करतात. प्रत्येकाला त्याच्या मेहनतीचे फळ पाहायचेच असते. पण खरं सांगायचं तर बहुतेक लोकांना त्याच्या पात्रतेनुसार काही मिळत नाही. अनेकांना उदरनिर्वाह करण्यासाठीही संघर्ष करावा लागतो. का? कारण त्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही. वैश्विक शक्ती त्यांना साथ देत नाही आणि जोपर्यंत त्यांना हा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी रिझल्ट कमीच मिळतात. पण आणखीन एक सत्य आहे, जर योग्य वेळी योग्य उपाययोजना केल्या तर नशीब बदलू शकते.
भाग्य चमकू शकते. ज्यांना संपत्ती मिळाली नाही त्यांच्या आयुष्यातही आनंदाचा वर्षाव होऊ शकतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे जीवन कधीही पूर्वीसारखे राहणार नाही. तुम्हाला वर्षानुवर्षे ज्या गोष्टींची कमतरता आहे, मग ती पैसा असो, प्रेम असो, लग्न असो, मुले असो कि किंवा जीवनातील कोणताही आनंद असो, तो हळूहळू पूर्ण होऊ लागेल. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना तो कोणासोबतही शेअर करू नका. जर तुम्ही तो दुसऱ्याला सांगितला तर त्याचा परिणाम नष्ट होईल, म्हणून तो गुप्त ठेवा. आता जास्त उशीर न करता ते दोन चमत्कारिक शब्द कोणते आहेत ते पाहूया. आपल्या हिंदू धर्मात असंख्य मंत्र आणि स्तोत्रे आहेत. ते फक्त शब्द नाही तर दैवी शक्तीचे स्तोत्र आहेत. फक्त भक्तीने त्यांचे पठण केल्याने आपल्या जीवनातील समस्या दूर होऊ लागतात, मनाला शांती मिळते, शरीराला बळ मिळते आणि आनंद, समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. या उपायाने तुमचे मन एकाग्र होईल, आजार आणि दुःख नाहीसे होतील, तुम्हाला सर्व संसारिक सुख मिळतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माता लक्ष्मी तुमच्या घरी येईल आणि कायमची राहील. लोक अनेकदा दिवस रात्र कठोर परिश्रम करतात, परंतु पैसा त्यांच्यासोबत राहत नाही. कठोर परिश्रम करूनही माता लक्ष्मी त्यांच्या घरात कायम राहत नाही. परंतु या उपायाने लक्ष्मी माता तुमच्या घरात हातात राहील, संपत्ती येईल, कायमची तुमच्यासोबत राहील. आता कल्पना करा की जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात वर्षानुवर्ष रेंगाळणारी जुनाट समस्या असेल, पैशाची कमतरता असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असतील तर हा उपाय तुमच्यासाठी वरदान ठरेल. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल तर तुमचे जीवन संपत्तीने भरून जाईल, इतके ती की ते हाताळणे कठीण होईल. जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह असेल किंवा लग्न होत नसेल तर लवकरच तुमचे लग्नही होईल आणि तुमचे नाते अधिक गोड होईल. जर तुम्ही सतत आजारी असाल, मग ते मधुमेह, हृदय, मूत्रपिंड किंवा यकृताच्या समस्यांसारखे गंभीर आजार असतील तरीही हा उपाय तुमचे आरोग्य सुधारण्यास मदत करेल. हे काही काल्पनिक नाही. अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि काही दिवसातच त्यांचे सकारात्मक परिणाम दिसले आहेत. त्यांचे जीवन बदललेले आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की हे हलक्यात घेऊ नका. जेव्हा तुम्ही हे श्रद्धेने, भक्तीने कराल तेव्हा माता लक्ष्मी आणि विश्वाची शक्ती तुमच्या बाजूने काम करू लागेल. बरेच लोक कर्जात बुडालेले आहेत. ते कर्जाच्या ओझ्याने अधिकाधिक दबले आहेत.
त्यातून ते बाहेर पडू शकत नसतील तर त्यांच्यासाठीही हा एक उपाय आहे. सर्व उपाय एक एक करून समजावून सांगते. पहिला उपाय आजारी लोकांसाठी आहे. हो, जर तुम्ही दिवसभर आजारी असाल, सतत रुग्णालयात जावे लागत असेल, त्यासाठी एक सोपा उपाय आहे. तुम्हाला फक्त तुमचा हात तुमच्या नाभीवर ठेवावा लागेल आणि शब्द बोलावे लागतील. लक्षपूर्वक ऐका. रात्री झोपताना तुम्हाला फक्त एक लवंग घ्यायची आहे आणि ती तुमच्या नाभीवर ठेवायची आहे आणि लवंग हातात धरून फक्त दोन शब्द म्हणायचे आणि ते दोन शब्द आहेत, काळजीपूर्वक ऐका. तो शब्द म्हणजे ओम ह्रीम. हा एक अतिशय शक्तिशाली बीजमंत्र आहे. शब्दाचा विश्वातील सर्व शक्ती ओमशी जोडल्या गेल्या आहेत आणि दुसरा म्हणजे ह्रीम हे आरोग्य आणि शक्तीचा बीजमंत्र आहे.
आता ते कसे करायचे ते काळजीपूर्वक ऐका. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या नाभीवर एक लवंग ठेवा. डोळे बंद करा, नाभीवरती हात ठेवा आणि तुमच्या सर्वात श्रद्धेची देवता म्हणजे तुमच्या कुटुंबातील जी देवता आहे, भोलेनाथ असतील, गणेशजी असतील, श्री स्वामी असतील, ज्यांचा तुमचा त्यां देवतांवर विश्वास असेल त्यांचे ध्यान करा आणि नंतर या मंत्राचा जप करा. विश्वासाने करा. तुमचे सर्व आजार काही दिवसातच दूर होतील. तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सात दिवस दीर्घ श्वास घ्या आणि प्रत्येक श्वास सोडताना या मंत्राचा तीन वेळा जप करा. कल्पना करा की नाभीतून सोनेरी प्रकाश बाहेर पडत आहे आणि शरीरातील प्रत्येक आजार जळत आहे. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल, माझ्या शरीरातील सर्व वेदना निघून जात आहेत हे तुम्हाला मानावे लागेल, कारण तुमचे संपूर्ण शरीर नाभीशी जोडलेले आहे. विश्वाच्या सर्व शक्ती एकमेकांशी जोडलेल्या आहेत. विश्वास ठेवा, तुम्हाला स्वप्नातही कल्पना केली नसेल इतका आराम मिळेल. तुम्ही रुग्णालयात जाणे थांबवाल. तुमच्या आरोग्यात चमत्कारिक बदल दिसतील. हा उपाय नक्की करून पहा. दुसरी गोष्ट म्हणजे कर्जमुक्तीसाठी. काळजीपूर्वक ऐका मित्रांनो, ते दोन शब्द कोणते आहेत आणि ती कोणती कृती करायची आहे. पहा, तुम्हाला थोडे गंगाजल घ्यावे लागेल आणि रात्री झोपताना त्या गंगाजलाचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाकायचे. हो, तुमच्या नाभीत गंगाजलाचे दोन थेंब टाका. आणि बऱ्याच लोकांना गंगाजल मिळत नाही म्हणून स्वच्छ पाणी वापरलं तरीही चालेल. पूर्णपणे स्वच्छ पाणी घ्या आणि त्याचे दोन थेंब तुमच्या नाभीत टाका. तुम्ही हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी करू शकता. रात्री करायचा आहे. तुमचा उजवा हात तुमच्या नाभीवर ठेवा आणि ओम श्रीम नमः हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे. हा या मंत्राचा अकरा वेळेस जप करा. कल्पना करा, तुमचे सर्व कर्ज धूळ खात जाईल, तुमच्या पायाखाली चिरडले जाईल. हा उपाय एकवीस दिवस सतत करा. यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणीपासून मुक्तता मिळेल आणि तुमचे आरोग्यही सुधारेल. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भक्तिशक्ती या चॅनलला प्रोत्साहित करा. तसेच आपणा सर्वांना हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार. जय महालक्ष्मी. श्री स्वामी समर्थ.